आले माझे सोनू, काय झालं माझ्या बाळाला?
काकाकडे बघ, काकाकडे बघ, आजीशीच बोलतोय.
हा, कुठे आला तू आजी बरोबर? बागेमध्ये.
नाही हो, त्याचं काय झालंय माहितीये का, मी जरा उद्याची डेट ऍडजस्टमेंट केलीये.
ए ऍडजस्टमेंट वाली,
जरा एक मिनिट. हा हा बोला. बरं ठीक आहे, मी तुम्हाला उद्या फोन करते, मला जरा एक अर्जंट काम आलंय. Okay bye. काय हो, दिसत नाही मी फोनवर बोलतीये? मी बिझी असते, मला कामं असतात.
हे बघ, ते तू मला काही सांगू नकोस. तुला इकडे ऍडजस्ट करावंच लागेल.
माझी कामं सांगू शकत नाही तुम्हाला, मी आधीच सांगितलं होतं.
अहो, अ, आपण नेहमी नेहमी काय इकडे जायचं ना, आज इथे जाऊया.
काय इथे?
हा हा चला चला ना, अहो चला.
चल. हो चल. अगं हो, पण धक्का नको मारू आई.
हे बघ, हे सगळं मला चालणार नाही.
हम्म, चालणार नाही ना? ठीक आहे, मग मी निघाले.
अरे हे
ज्योतिताई, ए ज्योतिताई
असं काय कर?
हा
अ- अरे <laughs> या चला.
इकडे.
अरे जयश्री, इथे काय करते ही?
ताई, हे आपलं कॉन्ट्रॅक्ट विसरलेत, यांना पुन्हा एकदा नीट समजावून सांग बरं.
अरे
अरे
ओले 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 बाळा,
अरे
असं काय करते सगळं? अ,
अरे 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 बघ, गर्दी चालली तुला बघायला.
अरे माझ्या सोना, तू इथे बागेत काय करतो?
बघ.
हे हे काय करतोस?
हा हा उठ काय?
उठ उठ.
तुम्ही कोण?
मी याची आजी आहे, तू कोण?
मी याचा बाप आहे.
ए बाप बाप काय करतो? पुरावा काय?
पुरावा? ही काय माझी बायको.
मामी काय नाचू काय?
हा
अहो एक मिनिट एक मिनिट, असं काय करताय तुम्ही?
काय?
चला ना बाजूला,
अरे काय?
अगं अगं पण असं काय करते?
चला ना.
गार्डन मध्ये मेंटल केस येतात आत्ती.
असं काय करता?
काय झालं?
अहो आपलं बाळ शूटिंगसाठी आले ना.
शूटिंग?
हा अ,
कसलं शूटिंग? इथे कॅमेरा नाही दिसत आहे, लाईट बी दिसत नाहीये.
अ, अहो ती बाई आहे ना, ती बाई, अ, ती बाळाच्या आजीचं काम करते आणि ती दिसते ना, ती बाळाच्या आईचं काम करते.
हा अच्छा बर.
काय झालं ना, आपलं बाळ ऍडजस्ट होत नव्हतं म्हणून प्रॅक्टिससाठी ना त्यांनी त्याला इथे कॉन्ट्रॅक्टवर घेतलंय.
अरे म्हणजे माझ्यामुळे कॉन्ट्रॅक्ट नाही ना तुटलं तुझं?
नशीब आपलं. बरं चला आता, माफ करा थोडा प्रॉब्लेम आहे.
अरे
हा चला.
सॉरी. चल लवकर.
आत्ती, पण मला एक कळत नाही, असं भर बागेत कोण एका मुलाजवळ येऊन उली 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 असं करेल?
<laughs> मी काय म्हणते नंदुराव, शाळेतली सुटलेली छोटी छोटी मुलं एकाच गणवेशात असतात, त्यातलं ओळखता येतं का आपलं मूल कुठलं ते, हो की नाही?
काहीतरी फालतू उदाहरणं देऊ नका. इथं काय शाळा आहे का गणवेश आहे का? एक गाडी आणि एक मुल आहे.
अहो नंदुराव, मागच्या वेळेस तुम्ही आला होता तेव्हाही कन्फ्युज होतात ना, म्हणत होता मूल बदललंय बदललंय, पण बदललं होतं का? नव्हतं ना, मग तसेच ते कन्फ्युज आहेत.
आत्ती, तरी सुद्धा मला ना डाऊट आहे, या गाडीतलं हे मूल जे आहे हे बदललेलं आहे.
काय हं? हं?
आई
हे मूल माझ्या राहुल आणि सोनालीचं आहे, कळलं?
आई कळलंय.
पण वळत नाही ती. वहिनी, आळूचं फदफद हवं होतं मला.
करू हा करू, रात्री करू.
हो
जेव.
हे काय इथे कुठे बसतेस तू?
हं?
उठ.
हं?
राहुल, हे कसले रीतिरिवाज आहेत? फार डोक्यावर चढवून बसवलंयस हिला.
ओ, काहीतरी बोलू नका. आमच्या सेटवरती खास व्हॅनिटी असते बाळासाठी आणि माझ्यासाठी.
सेटवर व्हॅनिटी म्हणजे काय?
हो.
ही काय बोलते
अ, अ,
हं.
नंद्या?
अ, अ, ते अ,
कसं आहे आत्ती, शहरात आणि गावात वेगळं असतं. शहरामध्ये स्त्री पुरुष समानता असते. आता हिने पुरुषासारखे कपडे घातले, तसंच मालक आणि नोकर यांच्यामध्येही समानता असते. ते समोरासमोर बसू शकतात, शेजारी बसू शकतात. गावात कसं मान राखावा लागतो मालकाचा, इथे तसं नसतो.
सोनाली,
अ, कळलं कळलं नंद्या, आईला
हो, वरवंटे काकू या
आता
सगळं कळलं.
ना.
हे पहा.
अगं मला विरजनासाठी दही हवं होतं.
हं?
हा देते. हा,
अगं बाई, हे बाळ कुणाचं?
आ?
कोणाचं म्हणजे काय, माझं आहे काकू.
तुझं?
हो.
तुला केव्हा झालं बाळ?
मला केव्हा झालं बाळ? राहुल?
अ, व- तुम्हाला दही हवंय ना सोनाली? लगेच त्यांना दही दे, त्यांना घाई असेल, जायचं असेल ना तुम्हाला काकू?
हो आणते.
अ?
पण मला कळत नाही हिला बाळ कधी झालं आणि हे मला कसं
अ, आम्हाला पण नाही.
शाबास, बरं झालं.
अ,
कळलं नाही?
काकू, काकू मला एक सांगा काकू, आता ह्या दोघांना मूल झालं तर तुम्हाला कळायला हवं होतं की नाही?
विचारा. हो.
किती वर्ष तुम्ही यांच्या शेजारी राहताय?
अ, अ.
किती वर्ष म्हणजे नाही आठवत.
आ, आठवत नाही.
ए?
<laughs> ह्या ना खूप विसरभोळ्या आहेत, ह्यांच्या काहीच लक्षात राहत नाही, सगळ्या गोष्टी या विसरतात, आठवतच नाही का यांना. हा यांचा प्रॉब्लेम आहे, सारख्या इकडे येऊन विचारतात की हे बाळ कोणाचं आहे, हे बाळ कोणाचं आहे.
अहो हे मी आजच विचारते.
बघा हे सुद्धा विसरलात.
राहुल, हा काय प्रकार आहे?
हो आई. नाही नाही आई, ह्या आमच्या वरवंटे काकू आहेत, या इथे राहतात मागे. अ, यांचा एक छोटासा प्रॉब्लेम आहे, या सगळ्या गोष्टी विसरतात.
हो.
ओ कोण म्हणताय मी विसरते?
बघितलं, हे सुद्धा तुम्ही विसरलात. म्हणजे तुम्ही विसरभोळे आहात हेच जर तुम्ही विसरायला लागला तर कसं काय होईल?
हा
म्हणजे तुम्ही विसरता हेच तुम्ही विसरता, अहो केवढा मोठा प्रॉब्लेम होईल याने.
हो हे तुम्ही काय बोलताय? तुमच्या पाहुण्यांसमोर माझी बदनामी करता?
अहो नाही नाही, बदनामी नाही करत आहे. बरं मला सांगा, तुम्ही सकाळी काय खाल्लात?
सकाळी ते
आठवत नाही ना? अ, मला सांगा तुम्ही काल रात्री काय जेवलात?
काल रात्री
ते सुद्धा आठवत नाहीये तुम्हाला. बघितलं संध्या, सगळ्या गोष्टी विसरतात या. अ, बरं मला सांगा, ही वाटी कसली आहे?
हं?
स्टीलची.
अहो मगाशी म्हणालात ना दह्याची वाटी आहे म्हणून, दही मागायला आला होतात ना तुम्ही, हे सुद्धा विसरलात.
आ
अहो मग इथे प्रश्न विचारून तुम्ही का गोंधळ करताय?
जाऊ देत ग बाई, राहू देत ते तुझं दही इकडेच. माझ्या डोक्याचा ना पार भुगा झालाय, मी सगळं विसरत चालले. मरू देत, जाते मी.
हा एक मिनिट एक मिनिट, अहो निघालात कुठे? बघितलात, वाटी घ्यायला सुद्धा विसरलात. घ्या.
अगं बाई विसरलेच मी. काय चाललंय माझ्या डोक्यात देवालाच ठाऊक.
हम्म, आत्ती,
हम्म
आता हा प्रश्न मी विचारला तर मी सारखा मार खातोय, पण या वरवंटे काकू येऊन काय म्हणाल्या, हे बाळ कुणाचं आहे? आता समजा पुन्हा मी हाच प्रश्न विचारला, हे बाळ कुणाचं आहे, तर
तर हं.
आई वहिनी, आता मला भाजी नको, काही नको, तांदळाची पेज दे थोडीशी, काही चावलं जायचं नाही आता.
<clears throat> ही घ्या कॉन्ट्रॅक्ट फाईल.
<laughs> येस.
तुम्हाला हवी होती ना? पण माझं भविष्य डिटेलमध्ये कळलं पाहिजे.
डिटेल कळणार. तुझ्याच कुंडलीचा अभ्यास चालू आहे. जयश्री भंगार दिवे, जन्मस्थळ ढेंगळी पिंपळगाव.
भंगार दिवे नका ना म्हणू, बीजयश्री म्हणा ना.
मग अगं ते फार ग्रामीण वाटतं, त्याच्यापेक्षा ऐ जयश्री असं म्हणू का? बरं आता नावात अडकू नको, मला जरा अभ्यास करू दे. तू निघालीस तरी चालेल.
बरं, Okay, <laughs> good night.
<laughs> Cat night. ही काय म्हणते मला नेहमी नाचतच असते. <laughs> येस, ही कॉन्ट्रॅक्टची फाईल हातात येणं गरजेचं होतं. आता ही आत्ती समोर एकदा उघडकीस आणली की सगळ्यांचं पितळ उघडं पडेल आणि मग कळेल बाळ खरंच कुणाचं आहे. <laughs> आ, ही कुठली उर्दू भाषा? अरे उलटी आहे, इंग्रजी. आईला म्हणजे आपली बोंबच होणार.
अरे बघितलंस ना तू, ती वरवंटे काकू कशी येऊन डोक्यावर आदळली ते. प्रत्येक जण आता हेच बोंबलत बसणार आहे. तुला सांगतो वैताग आलाय मला आता. आता हे पुढचे दिवस कसे जाणार आहेत देव जाणे.
ठीक आहे ना, या सगळ्यातनं काही चांगलंच मिळतंय आपल्याला.
हा? अरे काय बोडक्याचं चांगलं मिळतंय,
अहो असं काय बोलताय तुम्ही? आई आपल्याबरोबर राहताय ते काय कमी आपल्याकरता? तुम्हाला माहिती आहे ना हे माझं स्वप्न होतं. आता आईला येऊन पाच सात दिवस झालेत, मी त्यांची सेवा करतेय, मला किती बरं वाटतंय या गोष्टीचं.
पण अजून किती दिवस चालणार आहे हे सगळं? खरं काय त्या आईला कळलं तर काय वाट लागेल माहिती आपली? सगळे संबंध कायमचे तुटतील. आणि तो नंद्या, त्याचं काहीतरी वेगळंच चालू असतं.
मला तर काही वेगळीच काळजी आहे बाबा.
आता तुला कसली काळजी आहे?
अहो जयश्रीची.
ती एक अजून प्रॉब्लेम आहे. तुला सांगतो, जिवंत बॉम्ब आहे ती बॉम्ब, कधीही फुटेल आई समोर.
मी काय म्हणते, त्या कपाटात पैसे ठेवले, जा आणि द्या ना तिला, ती गप्प तरी बसेल एकदाची.
हां हां, पण आता ह्या वेळेला
अहो काय हरकत आहे, द्या ना तिला पैसे, जा ना.
ठीक आहे. <clears throat> हे तुझे पैसे, आतापर्यंत तुझं घोळ घातलायस, म्हणजे आमच्यासाठी जे काम केलंयस त्याचे हे पैसे.
काय बरं झालं बाई, संपलं एकदाचं काम. आता मी लगेच निघते बाळाला घेऊन.
ए एक मिनिट, तुला सांगितलं तेवढं बोल ना, पुढचं कशाला बोलतेस?
नक्की सांगते बघा, तुम्ही डायरेक्टर होणार.
काय?
हो, आमचे डायरेक्टर मला तेच सांगतात, पुढचं पुढचं कशाला बोलत असते, जेवढं सांगितलंय तेवढंच बोलत जा म्हणून.
हो, तू डायरेक्टर मरू दे, यापुढे तुला पैसे रेग्युलरली मिळतील.
हो. हम्म, किती आहेत?
चार हजार. उरलेला हिशोब आपण नंतर करूया, पण एक्स्ट्रा डायलॉग्स बोलायचं नाही तर कुणा पुढेही, कळलं तुला?
हम्म, ठीक आहे.
हां
हम्म.
ए जयश्री,
हां नंद्या, त्याने मला इथे बघितलं तर उगाच बोंबाबोंब करेल तो.
लपा,
सांग ना कुठे लपू?
कपाटात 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 लपा तुम्ही.
हां, लावून घे लावून घे लावून घे लावून घे.
पैसे आणि घामही आलाय. पैसे कामाचे की घामाचे?
हं?
मी सांगितलं होतं ना तुम्हाला, तुमच्या हातात भरपूर पैसा आहे. बघू तुमची धनरेषा बघू. बापरे, काहींच्या धनरेषा तुटक्या असतात, काहींच्या पिचलेल्या असतात, पण तुमची पहा इकडनं निघाली आणि थेट कुबेराच्या खजिन्यात. भयंकर श्रीमंत होणार आहेत तुम्ही. हा हा हा.
कसं काय?
तुमचं लग्न एका मोठ्या माणसाशी होणार आहे, धनाढ्य माणसाशी. चष्मा असेल त्याचं वर्णन मी सांगू शकतो.
हां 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 हां.
चष्मा असेल त्याला, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, ज्योतिषाच्या वडा, अशा फील्ड मधला तुमचा नवरा असणार आहे.
इश्श, काहीतरीच काय.
काहीतरीच नाही, मी खरं सांगतोय. बघू हात नीट बघू, आणखी काय काय.
नंद्या,
हा हत्ती, हत्ती हत्ती हत्ती. आता मी काय करू? हत्ती इकडं आली तर मला हत्तीच्या पायाखाली देईल.
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही पण कपाटात लपा.
मी काय करू?
इकडे नाही, इथे लपा तुम्ही पण.
हा हो हो हो. मी पण आहे.
हां, लवकर चला.
जयश्री, अगं माझ्या पायाचे तुकडे तुकडे झाले. तू नंद्याला कुठे बघितलंस का?
तू काय करतोयस इकडे?
ए, तू काय करतोयस इकडे?
हा, तुझ्या वहिनीनेच मला इथे लपायला सांगितलंय, तुझ्यावर लक्ष ठेवायला.
हा,
तिला संशय आहे तुझ्यावर आणि आता तिचा संशय अगदी बरोबर निघालाय. समजलं ना? मी सगळं तुझं बोलणं ऐकलंय आता. हा
हे बघ राहुल्या, माझ्यावर चारित्र्य हननाचे आरोप करू नयेत. असं काही नाहीये रे. मी तिच्याशी नुसतं बो
हा नंद्या, तू इथे कसा काय?
सारखा मलाच दोष कशाला देते साथी? मग आधी त्याला पण बोलो. राहुल्या ये बाहेर ये.
अ, राहुल,
हा
राहुल
अ,
हे
तू इकडे काय करतोयस?
अ, मी अ, अ, अ,
आणि हे काय, हिच्या हातात एवढे पैसे कसे?
अ, नंदूने दिले तिला. हो.
ए खोटं बोल नकोस आती. मी आयुष्यात कधी खोटं बोललोय? माझा काही संबंध नाही याच्याशी.
मग हे पैसे?
मम्मा.
नंदुरावने दिलेत.
ए तोंडावर काय खोटं बोलतेस? जनाची नाही मनाची तरी ठेव. आता भविष्य बघितलं ना मी तुझा.
नंद्या आणि राहुल, तू?
अ, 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 सोनालीने मला सांगितलं होतं ह्याच्यावर लक्ष ठेवायला. अ, आई तुला सांगतो, ह्याचं काहीतरी वेगळंच चाललंय. हा? तू विचार अ, सोनालीला.
हो हो.
नंद्या, मेल्या खरं सांग.
हे बघ आत्ती, मी या रूम मध्ये आलो म्हणजे हिलाच भेटायला आलो.
हम्म हम्म
हा आपला सोनाली आणि हा राहुल. ही सोनाली आणि राहुल यांचं जे बाळ ह्या घरामध्ये आहे ते बाळ नेमकं कुणाचं आहे म्हणून मी
हम्म हम्म मेल्या. हं.
सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. मी परत परत त्या शंका विचारतो आणि सारखा मार खातोय. तुझ्या हातातल्या बाकीच्या रेषा बघितल्या पाहिजेत. तोंडावर खोटं बोलते.